मृत्यूच्या दाढेतून परत आणणारं शिवलीलामृताचं पारायण शिवकृपा प्राप्त करण्यासाठी केलं जात शिवलीलामृताच्या पारायणाने आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात आपल्या अडीअडचणी दूर होतात ऐश्वर्याची प्राप्ती होते संतती प्राप्तीची इच्छा असेल तर ती सुद्धा पूर्ण होते इतकंच नाही तर तुम्हाला कर्जातून मुक्ती मिळते आजारपणातूनही मुक्ती मिळते कुठल्याही प्रकारची इच्छा मनात धरून तुम्ही या पारायणाला सुरुवात केली तर शिवकृपेचा अनुभव तुम्हाला नक्कीच येतो पण मग असं हे पारायण नक्की कसं करावं या पारायणाचे नियम काय आहेत कधी सुरू करावं चला हे सगळं सविस्तर जाणून घेऊया पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मंडळी भगवान शिवशंकर हे भोलेनाथ आहेत भक्ताच्या हाकेला नेहमी धावून येतात आणि त्यांचाच शिवलीलामृत हा पवित्र आणि दिव्य ग्रंथ याचा अनुभव सुद्धा अनेकांना आलेला आहे शिवलीला मृत पारायण सोमवारच्या दिवशी सुरू करावं तसं तर तुम्ही बारा महिन्यातल्या कोणत्याही सोमवारी पारायणाला सुरुवात करू शकता पण त्यातही श्रावण महिन्यात शिवभक्तीला अधिक महत्व आहे आणि त्यामुळे श्रावण महिन्यात पारायण अधिक फलदायी ठरत आता श्रावण महिना जवळ आला आहे आणि श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारपासनं तुम्ही या पारायणाला सुरुवात करू शकता अगदी पहिल्या सोमवारी नाही जमलं तर श्रावण महिन्यातल्या कुठल्याही सोमवारपासन तुम्ही हे पारायण करू शकता सगळ्यात आधी पारायण करायचा दिवस निश्चित करा एकदा दिवस निश्चित झाला की त्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला पारायण करायचं आहे त्या दिवशी सकाळी महादेव मंदिरात जाऊन महादेवांचं दर्शन घ्या महादेवांना पांढरी फुलं बेलपत्र वाहून प्रार्थना करा की आपल्या आशीर्वादाने आज मी शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करत आहे माझं पारायण निर्विघ्न पार द्या कोणतीही अडचण येऊ देऊ नका आणि माझी मनोकामना पूर्ण करा अशी प्रार्थना करायची आहे झाल्यास गोडाचा नैवेद्यही दाखवायचा आहे घरी आल्यावर देवाजवळ बसायचं आहे शक्यतो पूर्वाभिमुख म्हणजे पूर्वेकडे तोंड करून बसावं त्यानंतर सर्वप्रथम संकल्प करावा की आपण हे पारायण कोणत्या इच्छेसाठी करतो आहे कोणत्या कारणासाठी करतो आहे हा संकल्प करणं गरजेचं संकल्प झाल्यानंतर पारायणाला सुरुवात करावी पण त्याआधी पारायणाला बसताना शुभ्र वस्त्र परिधान करावे शुभ्र वस्त्र परिधान करूनच हे पारायण करावं बसायला योग्य प्रकारचं आसन घ्यावं आपल्याला हे पारायण सात दिवसांचं करायचं आहे आपण अध्याय कशा प्रकारे वाचावे हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे शिवलीलामृत ग्रंथामध्ये एकूण पंधरा अध्याय आहेत त्यापैकी चौदा अध्याय अत्यंत महत्वाचे आहेत पारायणाच्या सात दिवसांमध्ये प्रत्येकी दोन अध्याय प्रतिदिवशी वाचावे अशा पद्धतीने चौदा अध्याय पूर्ण करावे आणि शेवटच्या दिवशी चौदावा अध्याय झाल्यावर पंधरावा अध्याय ही वाचायचा अशा प्रकारे आपले पारायण पूर्ण करावे आता पारायण कोणत्या वेळेस करावे महादेवांना प्रदोष काळाची वेळ सगळ्यात प्रिय आहे आणि ती वाचण्यासाठी उत्तम आहे आता प्रदोष काळ म्हणजे काय तर सूर्यास्ताच्या आधीचा दीड तास आणि सूर्यास्ता नंतरचा दीड तास साधारण आपण श्रावण महिन्याचा विचार केला तर श्रावण महिन्यामध्ये सहा किंवा सव्वा सहाच्या सुमारास सूर्यास्त होतो आता सहा किंवा सव्वा सहाचा वेळ धरला तर साधारण साडेचार ते साडेसात हा काळ प्रदोष काळ होईल या काळात तुम्ही पारायण करू शकता काही जणांना संध्याकाळी पारायण करणं शक्य नसतं ते सकाळी सुद्धा करू शकतात पारायण करताना उपवासाचे सुद्धा काही नियम आहेत हे पारायण करताना उपवास करणं आवश्यक आहे एक भुक्त राहावं एक भुक्त म्हणजे दिवसभरात एकदाच जेवायचं आणि ते सुद्धा पारायण संपल्यानंतर जेवायचं आहे जेवणामध्ये तुम्ही कोणताही आहार ग्रहण करू शकता फक्त सात्विक अन्न ग्रहण करावं कोणत्याही प्रकारचा मांसाहार करू नये मद्यपान करू नये सात्विक भोजन घ्यावं हा पहिला नियम पोथी वाचन झाल्यानंतरच अन्न ग्रहण करावं हे पारायण स्त्री किंवा पुरुष दोघेही करू शकतात महादेवांची भक्ती सगळ्यांसाठी समान आहे पारायण काळात आपण कसं वागतो हे सुद्धा महत्वाचं आहे पारायण काळामध्ये आपलं आचरण सात्विक असलं पाहिजे म्हणजे असत्य भाषण करू करू नये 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 अर्थात खोटं बोलू कुणाला वादविवाद शक्यतो कमी बोलावं म्हणजे या गोष्टी होतच नाहीत वाचन पूर्ण झाल्यानंतर म्हणजे रविवारी जेव्हा पारायण पूर्ण होते त्यानंतर महादेवांच्या मंदिरात जावं तिथे महादेवांना बेलपत्र वाहून नमस्कार करावा नैवेद्य दाखवावा कोणत्याही प्रकारचं नैवेद्य तुम्ही दाखवू शकता मंदिरात जे गुरव असतात त्यांना वस्त्र द्यावी तांदूळ द्यावे दक्षिणा द्यावी त्यांचा करावा किंवा तुम्ही काही जोडप्यांना त्यांचा करू शकता याबरोबरच व्यक्तींना दानधर्म करावा अशा प्रकारे पारायणाचं उद्यापन करायचं आहे बऱ्याचदा मंदिरात जाणं शक्य होत नाही तेव्हा तुम्ही घरच्या घरी सुद्धा हे सगळं करू शकता पारायण काळात शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या ब्रह्मचर्याचं पालन मात्र करायचं आहे महिलांनी पारायण सुरू करताना आपल्या मासिक धर्माची अडचण मध्ये येणार नाही याची काळजी घ्यायची आहे त्या दृष्टीने पारायण सुरू करायचं आहे शिवलीलामृताच्या पारायणाचे नियम अगदी साधे आणि सोपे आहेत श्रद्धा भक्तीपूर्ण अंतकरणाने हे पारायण करावं तुम्हाला नक्कीच शिवकृपेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही श्रावण हा चातुर्मासातील विशेष महत्त्वाचा आणि पवित्र महिना आहे म्हणून या मासात पूजा व्रतवैकल्य कीर्तन धार्मिक प्रबोधनाचा जणू महोत्सवच असतो आणि मग अशा वेळी शास्त्रानुसार श्रावणात अनेक गोष्टी करू नयेत असं सांगण्यात आलेलं आहे त्याचबरोबर अनेक गोष्टी कराव्यात असं देखील सांगण्यात आलेलं आहे आणि हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की श्रावणात काय करावं आणि काय करू नये आणि हो श्रावण महिन्यातील तुम्हाला सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट कोणती ते कमेंट बॉक्स मध्ये नक्की लिहा मंडळी श्रावण महिन्यातील प्रत्येक तिथी विशेष महत्वाची उत्क्रांतीची आणि भाव आणि भक्ती सहित वृत्तींचे मौन धारण करून स्नान केल्यावर सूर्याची पूजा करून रविवारची आदित्य राणूबाईची कहाणी श्रवण केली जाते दर सोमवारी उपवास करून भगवान शंकरांना अभिषेक करून त्यांची पूजा करून शिवामोठ अर्पण केली जाते त्याचबरोबर नवविवाहित स्त्रिया दर मंगळवारी मंगळागौरीचे पूजन करतात याबरोबरच पंचमीस नागपंचमीचे व्रत दुसऱ्या शुक्रवारी वरदलक्ष्मीचे व्रत एकादशीस पुत्रदा एकादशी व्रत पौर्णिमेस रक्षाबंधन तर वद्य पक्षातील अष्टमीस कृष्ण जन्माष्टमीचे व्रत आणि अमावसेस पिठोरी व्रत अशी अनेक व्रत केली जातात श्रावणातील प्रत्येक बुधवारी बुधाचे गुरुवारी बृहस्पतीचे शुक्रवारी लक्ष्मीचे तर शनिवारी शनी आणि मारुतीचे पूजन केले जाते मंडळी खर तर चातुर्मासासाठी जे नियम सांगितले आहेत तेच सगळे नियम श्रावणासाठी सुद्धा आहेतच परंतु चातुर्मासात त्या नियमांचे पालन करणे शक्य नसेल तर कमीत कमी श्रावणात तरी करावेच करावे, करावे। विशेषत मद्य आणि मांस कांदा लसूण आदी निषिद्ध पदार्थांचे से सेवन करू नये स्त्रीसंग केशकर्तन केश कर्तन हे सुद्धा सगळं वर्ज सांगण्यात आलं आहे मग श्रावणात कोणत्या गोष्टी कराव्यात तर जास्तीत जास्त ईश्वर भक्ती करावी आणि मग त्यासाठी गायत्री महामंत्राची पुरणे नवनाथ भक्ती सागर काशीखंड काशी खंड शिवलीलामृत इत्यादी पुराण ग्रंथांचे वाचन तसेच गुरुलीलामृत चरित्र गजानन विजय गुरुचरित्र अशा ग्रंथांचे पारायण याशिवाय बिलवार्चन नित्य प्रदक्षिणा आदी नियम याच महिन्यात केले जातात ज्यांना यापैकी काहीच शक्य नसेल त्यांनी आहार विषयक नियम पाळावेत नित्य फलाहार एकभुक्त व्रत नक्त व्रत शाक व्रत पयोव्रत भोजन समयी मौन व्रत यापैकी एखादे तरी व्रत अवश्य करावे अशा प्रकारे सृष्टी सौंदर्याची व्रत उत्सव सणांची रेलचेल असलेला आनंदाने बहरलेला आणि श्रद्धा भक्तीने ओसंडून वाहणारा सर्वांनाच हवा हवासा वाटतो यात शंकाच नाही अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण लोकमत भक्ती चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका